नगरपंचायतीच्या होत असलेल्या निकृष्ट कामाविरोधात शिवसेनेचे उपोषण. लातूर जिल्ह्यातील देवणी नगरपंचायत मार्फत अनेक कामे करण्यात येत आहेत. मात्र कोणत्या कामाला किती निधी आला असून कोणत्या निधीतून काम होत आहे याची माहिती नगरपंचायतीमार्फत देण्यात येत नाही. त्याचबरोबर रस्ते नाल्याची कामे सुरू आहेत, मात्र ते देखील अत्यंत निकृष्ट दर्जाची व थातूर मातूर होत असल्याचा आरोप शिवसेनेच्या वतीनं करण्यात आला आहे. यासोबतच शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या वतीने उपोषण आंदोलन देखील लातूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सुरू करण्यात आलंय. या कामांची कसून चौकशी करण्यात यावी व या सर्व कामाविषयी कोणतं काम कोणत्या निधीतून करण्यात येत आहे या विषयाची देखील माहिती देण्यात यावी, अन्यथा आमरण उपोषण सुरूच राहणार असल्याचा इशारा यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने देण्यात आला आहे.
जय महाराष्ट्र. मी माधव राजाराम तेलंगे, शहर प्रमुख, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे देवणी, तसेच माझे सहकारी दीपक स्वामी उमाकांत मळभगे, शहर प्रमुख, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे देवणी. आम्ही गेल्या 10 तारखेपासून आमच्या स्थानिक नगरविकास प्रशासनाच्या कामकाजाची माहिती मिळणे, विकास कामाचा दर्जा सुधारणे या मागणीसाठी आज तिसरा दिवस उपोषणाचा चालू आहे. आम्हाला जिल्हाधिकारी प्रशासनानं काही प्रमाणात सहकार्य दर्शवलं आहे. आम्हाला माहिती पुरवण्यासाठी त्यांनी काही वेळ मागितला आहे. आम्ही त्यांच्या म्हणण्याशी सकारात्मक भूमिका घ्यायच्या प्रयत्नात आहोत. पण आमच्या जे इतर मागण्या आहेत, जसं की देवणीमध्ये सध्या चालू असलेलं विकास काम म्हणजे बोरोळ चौक ते पंचायत समितीकडे जाणारा रोड, या रोडवर जवळपास 14 प्रशासकीय कार्यालय आहेत. त्यामध्ये दूरध्वनी केंद्र आहे, पशुवैद्यकीय रुग्णालय आहे, पंचायत समिती आहे, बैल बाजार आहे, पोस्ट ऑफिस आहे, रजिस्ट्री ऑफिस आहे, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे, असे बऱ्याच प्रकारचे कार्यालय त्या रोडवर आहेत. आणि त्या रोडचं काम इतकं निकृष्ट दर्जाचं चाललेलं आहे ते आम्हाला सांगताही येत नाही. आम्ही लेखी वारंवार तक्रार करून देखील स्थानिक प्रशासनानं आम्हाला रिस्पॉन्स न दिल्याबद्दल आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयापुढे हे उपोषण करत आहोत. आणि आज जर प्रशासनानं आम्हाला सकारात्मक उत्तर नाही दिलं तर आम्ही याच्यापुढे शिवसेना स्टाईलनं आम्हाला हवेल त्या पद्धतीनं आम्ही उपोषणं आणि आंदोलनं करणार आहोत. आमची पूर्ण जिल्ह्याची आणि राज्याची शिवसेना आमच्या पाठीशी आहे. आणि संबंधित गुत्तेदारावर आम्ही कामाची सनद म्हणून माहितीचा फलक लावायची मागणी केली होती. त्या गुत्तेदारानं दिशाभूल करणारा एकदम अत्यल्प माहितीला फलक त्या ठिकाणी लावलेला आहे. आणि नगरविकास प्रशासनानं आम्हाला एका पत्रात अशी माहिती दिलेली आहे की त्या गुत्तेदाराला माहितीचा फलक लावण्याचे आदेश आम्ही दिले आणि त्या गुत्तेदारानं स्वखर्चातून फलक लावला असं माहिती त्यांनी आम्हाला देण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण त्या कंत्राटदाराने जो फलक लावलेला आहे तो ऑलरेडी काही वर्षापूर्वी नगरविकास प्रशासनानं त्या रस्त्यावर किती कार्यालय आहेत हे दर्शवणारा फलक त्याचा पुनर्वापर करून त्याच्यावर कुठंतरी एक 5-50 रुपयाचा बॅनर चिटकावून फलक लावून आमची थट्टा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आमच्या मागण्या पूर्ण होईपर्यंत आम्ही हे उपोषण मागे घेणार नाही आणि याच्यापेक्षा तीव्र आणि उग्र आंदोलन भविष्यात करू.
कॅमेरामन सुनील गवळीसह नितीन बनसोडे, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.